सर्वांना नमस्कार. आज आजचा जो कार्यक्रम आहे आपला नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस, गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमास उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आणि नवी मुंबईचं भूषण आणि नवी मुंबईचे आमचे ब्रँड अँबॅसेडर पद्म पद्मभूषण शंकरजी महादेवन, आपल्या लाडक्या आमदार आत्ताच आपण ज्यांना ऐकलं मंदाताई, मंचावर उपस्थित असलेले सगळे रघुनाथजी, दीपकजी आणि सर्व मान्यवर आणि आपण सर्व नागरिक बेलापूरचे आणि एकूणच नवी मुंबईचे सर्व नागरिकांना मी खूप खूप इथे नमस्कार करतो. आणि आज जर बघितलं तर हा जो कार्यक्रम आहे, तर आपण जर सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं, शेवट कला ही फार महत्त्वाची असते. मी आत्ताच हस्तिमल जैन ना, हस्तिमलजी जैनला नाव विचारलं तर इथे म्युझिक चालू होतं कोळी गीतचं आणि त्यांनी असं असं हात वाहवत हे करत लगेच डुलायला लागले. असे कला हा जो एक, असा एक घटक आहे की माणसाला भाषा प्रांत याच्यामध्ये अडकून ठेवत नाही, तो आपल्याला त्याच्या पुढे घेऊन जातो. आणि हे कलेला उत्तेजन देणारं जे व्यासपीठ मंदाताई म्हात्रे म्हणून आपल्याला जवळ आमदार महोदय आपल्याला इथं उपलब्ध करून देतात आणि मागच्या अठ्ठावीस वर्षापासून हा जो एवढा उपक्रम चालू आहे, निश्चितचपणे आपल्या कलांना जोपासण्यासाठी हे खूप मोठं व्यासपीठ आपल्याला उपलब्ध होतं. मी त्यांचे खूप खूप खरं धन्यवाद देतो की असं व्यासपीठ आपण सर्व सर्वांना स्वखर्चाने उपलब्ध करून देणं. आणि त्याच्यानंतर तेवढंच नाही तर इथं जे आपले महिला बचत गट आहेत, महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत असताना त्यांनी बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी आणि ही बाजारपेठ मिळवण्यासाठी सुद्धा आपण इथे स्टॉलसुद्धा लावलेले आहेत. म्हणजे हे दुहेरी काम आपण याच्यामध्ये करतो. कलेला जोपासण्याबरोबरच आपण महिलांचं सक्षमीकरण, आर्थिक सक्षमीकरण याच्यामध्ये सुद्धा काम करतो. मी आपल्याला काही सांगतो की याच बाबीचा विचार करून की महानगरपालिका अनेक ठिकाणी आपल्याकडे बाजार आहेत, परंतु आपण भाजीपाला व्यापार सोडून तिथे काही ठेवत नाही. तर आम्ही असा विचार करतोय आता की तीस टक्के जागा या महिला बचत गट आणि जे नॉन फार्म प्रॉडक्ट आहेत की यांना एक खाज एक खात्रीशीर बाजारपेठ ही महानगरपालिकेमार्फत उपलब्ध होईल आणि आपण आज तयार केलेल्या वस्तू तिथे आपण ठेवू शकतात. आठवड्याभराने दुसरा बचत गट येईल, दुसरा बचत गट तिथे त्याच्या वस्तू विकेल आणि त्याच्यामुळे ते त्याची जी व्यापारपेठ आपण म्हणतो, बाजार मिळायला पाहिजे उत्पादित झालेल्या वस्तूंचा, त्याची आपण निश्चितपणे खात्री करू शकतो. महिलांच्याच बाबत जर मी थोडं बोलेल की ज्यावेळेस आपण कॅन्सरच्या रुग्णांची संख्या वाढते, तर महानगरपालिकेने सगळ्या आपल्याला सगळ्या हॉस्पिटलमध्ये आपण कॅन्सर निदान आपण सुरू केलेलं आहे. आणि काल मला वाटतं आजच आजच्या तारखेला आपल्या नेरूळ वॉर्डमध्ये दहा बेडचा केमोथेरपीचा वॉर्ड सुरू केला आहे आणि तिथे आजचा पहिल्या पेशंटने ट्रीटमेंट पण घेतली. त्याच्यामुळे ह्या ज्या दर्जेदार आरोग्यशाही सुविधा आपल्याला मिळतात, शाळांबाबत सुद्धा आपण एकदम गंभीर भूमिका घेतली. शाळेमधले महानगरपालिकेच्या शाळेमधले विद्यार्थ्यांना सुद्धा गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्व जे काय आपल्याला कार्यक्रम करायचे, शिक्षकांचं वृद्धीकरण करायचं, शाळेमध्ये असलेल्या मुलांमध्ये काय कमी आहे त्याच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र संस्था नेमून त्यांचं मूल्यांकन करण्याचं काम सुरू केलं आहे. आणि मला खात्री आहे की त्याच्यामुळे शिक्षणामध्ये निश्चितपणे भरीव कामगिरीमध्ये आपल्याला करण्यास मदत होईल. आपण इथे आल्यानंतर अनेक उपक्रम आपण करत असतो. मंदाताईंचं तर मी कार्यक्रमाला खूप मला वाटतं चार ते पाच कार्यक्रमाला मी आपल्याबरोबर उपस्थित राहिलो आणि लोकोपयोगी जे जे कामं आहेत लोकांपर्यंत घेऊन जाणे, ते मंदिराचं काम असू द्या किंवा आपल्या वृद्ध जे आपले ज्येष्ठ नागरिकांचं काम आहे, आत्ता आज हा कलाचा महोत्सव आहे आणि त्याच्याचबरोबर इतर जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा नेहमीच आमच्याकडे पाठपुरावा असतो. आम्ही आमच्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं तत्परतेने काम करण्याचा प्रयत्न करून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, त्यांचे जे काही इथे आप त्यांच्या मागण्या नसतात, त्या आपल्याच मागण्या असतात, त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रशासन म्हणून प्रयत्न करत असतो. आपलं जे सहकार्य नवी मुंबईकरांचं मला लाभलं लाभतंय आणि इथून पुढे सुद्धा आपला सहवास आणि सहकार्य हे नेहमीच मिळत राहील याची मला निश्चित खात्री आहे. मला इथे बोलवलात, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.